काल आपण टी व्ही पाहिली, टी व्हीवर धडाम डुडुम बम बुई जुई चिंग च्यांग. हां, मग मेन गोष्ट काय बाबा की पाकिस्तान वालो अब तुम्हारी खैर नाही. आज वातावरण शांत झालं, तुम्हाला कळलं शेळीहून उठाचा मोका घेऊन फायदा नाही आहे. पण तुमचं काम होतं बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला तुमचे चार पाच जण आले, आमच्या इथल्या सव्वीस जणाचे संसार उद्ध्वस्त केले, तेव्हा तुम्ही त्या दहशतवाद्यांना थारा देणं काम नव्हतं, गुन्ह्या गोविंदाने यायचं, बापाला मोठ्या मनानं माफी मागायची, आम्ही तुम्हाला माफ केलं असतं. चौदा ऑगस्टला आमच्यापासून तुमचा जन्म है और जिसका जन्म होता है वो मर जाता है, ये निश्चित है. तुमचं काम होतं आम्हाला माफी मागायची, मोठ्या मनानं माफ करणारा देश आहे भारत, पण तुम्ही ऐकले नाही है ना. तुम्ही त्याला थारा दिला आणि तुमच्याकडं चार पाच आमच्या तुमच्या इकडं जेवढे ते इमानं है ना, जे काही जेट है ना, त्याच्यानंतर चायनाचा घेतलेला डुप्लिकेट माल जेवढा आहे का तेवढे आमच्या इथं दिवाळीला लक्ष्मी फटाकडे फोडतात लोक. आमच्या इथले एवढे डेंजर आहेत, सुतळी बाम हातात फोडतात भाऊ. हां, तेवढा दारुगोळा बी तयार केला तर तुमचा देश जळून जाईल. मग रात्री कळालं की नाही तुम्हाला? हां हां, फक्त एक गोष्ट आहे, तुमचं काम काय, ती माफी मागायची होती, तुम्ही ऐकायला तयार नव्हते. तुमचं कसं झालं, घर में नहीं ज्वारी और आम्हा पुऱ्या पकारी. घरी तुमचे पहिलेच खायचे वांदे, तुम्ही आमच्या नादी लागायची गरज होती का? बरं तरी लागले. हा, फक्त विनंती एक आहे आपल्या भारतातल्या मीडियाला, आपल्या इथला प्रत्येकच कारभार यायला दाखवू नका. हां, जरासं कंट्रोल करा. तुम्ही एफ सिक्स्टीन बी दाखवलं पाकी भारतानं लॉन्च केलं, ते आपल्याकडं नाही एवढं तुम्हाला कळावं. हां, काही काही ना के जी एफचा व्हिडिओ टाकला आणि आता पहा पाकिस्तानचा बुगा, तर कळावं थोडं जरासं सबर दर्जा आहे का नाही, पण तुम्हाला ते कंट्रोलच आहे ना, कळलं का? तर जरासं कंट्रोल करणं काळाची गरज आहे. चांगल्या गोष्टी दाखवा, नाहीतर पुन्हा उद्या सांगसाल पाकिस्तान आक्रमण करणं चालूच आहे, भारताचे लोक भीतीनं पहिलेच, प्रत्येकाला शुगर आहे, बी पी आहे, आला अटॅक मेलं तर त्याला दोषी तुम्ही आहेत. मग मीडियाला विनंती आहे जरासं कंट्रोल करा आणि चांगल्या गोष्टी सत्यता शोधून दाखवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणतात बाब्या, ते तुमचं काम आहे. असो पाकिस्तान वालो अब तुम्हारी खैर नहीं. क्यों? तुम्हारे को रात में समझ में आया कि हम क्या क्या है. देखो जरा सा तुम्हारे बारे में बात करता हूँ. ये हमारा भारत का नकाशा है, सारे जहां से अच्छा हिंदू सता हमारा. हा भारत आहे आणि या भारताच्या इकडून हे पहा, हा तुमचा देश आहे, कळला? आता मुख्य गोष्ट लक्षात घ्या की हा तुमचा देश आहे, याला तुम्ही पाकिस्तान म्हणता. हा पाकिस्तान, मुख्य गोष्ट काय बाबा की आमच्या भारताला तेहतीसशे दहा किलोमीटर लागू नये, काही पुस्तकात तो तेहतीसशे तेवीस किलोमीटर दिला आहे. ही जे सीमारेषा आहे हिला आपण रॅडक्लिफ लाईन म्हणतो. ही जे सीमारेषा आहे हिला आपण रॅडक्लिफ लाईन म्हणतो, जी गुजरातमध्ये बाराशे साठ किलोमीटरच्या जवळपास आहे. कळलं? कारण का तर या दलिंदर पाकिस्तानची सीमा गुजरातला लागू नये, राजस्थानला लागू नये, पंजाबला लागू आहे आणि जम्मू काश्मीरला लागू नये.
मुख्य गोष्ट लक्षात घ्या. मग इथं जी रे सीमारेषा आहे हिला आपण रॅडक्लिफ लाईन म्हणतो. म्हणजे जेव्हा चौदा ऑगस्टला तुम्ही आमच्यापासून निर्माण झाले तेव्हापासून तुमचा काही किरम्या दबला नाही. तुमचा पहिला पंतप्रधान होता लियाकत अली खान, है ना, त्याच्यात एक रहमान किडा होता, त्यालाही नीट करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा जरा तुम्ही ऐकलं. त्याच्यानंतर आमच्या इथले काही दलिंदर होते, ते म्हणू लागले आम्हाला तुमच्याकडे यायचे. मग आपल्याला पन्नास साठ हजार लष्कर सेना तयार करावं लागली, त्याला दहा बाय दहाच्या रूममध्ये घेतलं, चांगलं झोडपलं, त्याला विचारलं कुठं राहायचंय, मारा पुढं भूतं पळतात भाऊ. मग ते हैदराबाद संस्थान असेल, इकडं बांगलादेश असेल, जम्मू काश्मीरची जनता असेल, हे म्हणले फक्त मारू नका, तुम्ही सांगसाल तिथं राहतो. मुख्य गोष्ट लक्षात घ्या. मग एवढं होऊन दहशतवादी लोकांना तुम्ही जर साथ दिली नसती तर काल अरे तुमच्याच इथं असणारा हा बलुचिस्तान तुमच्या विरोधात आंदोलन करतोय. आणि या ठिकाणचा एक नेता होता इम्रान खान, याच्या पक्षाचं नाव आहे तेहरीक इन्साफ, कळलं का? त्याचे त्याला तुम्ही केले अटक, त्याच्यावर तर असे व्हिडिओ यायले आबा बाबा बाबा बाबा, ते म्हणाले मग हे केलं ते केलं, आहे का नाही? आडियाल नावाच्या जेलमध्ये इम्रान खान आहे. तर इम्रान खानच्या समर्थकांनी काल काय केलं, आंदोलन केलं आणि आंदोलन करून म्हणले की देशाला सध्या इम्रान खानची गरज आहे. तू क्रिकेट खेळत होता तेव्हा आफ्रिदीनंतर शिवा खायला नंबर दोनला तू होता, त्यामुळं तू तर सध्या बेजार होऊ नको, जेलमध्येच गुन्ह्या गोविंदान राह, कारण जेलच्या भिंती भिंती मजबूत असेल तर तू वाचशील तरी. हा, पण तुमचं तुमच्यात खटकलं नाही. म्हणजे बलुचिस्तानचं म्हणणं आहे की आम्ही पाकिस्तानला मदत तर करणार नाही, वेळ प्रसंगी आम्ही भारताला मदत करू पण यायच्या कोणाला नाही. मग तुमचे तुमच्या विरोधात गेले का नाही? त्यानंतर पहा की यांचा एवढा प्रॉब्लेम झाला की याचा लष्कर प्रमुख होता, ज्याच्या हातात मेन धुरा आहे का तो लष्कर प्रमुख. कालची गोष्ट एवढी डेंजर झाली तर तो लष्कर प्रमुख आहे मुल्ला मुनीर. हा मुल्ला मुनीर याला ऐन टायमाला बंदिस्त केलं, नवीन त्या ठिकाणी सांगलं, कारण हे भीड असेल, इसकी चड्डी पीली हो गई, ये बोला मैं नहीं कर सकता. हा मरणार कोणी भेटेन भाऊ, आणि मग हे भेलं, यानं ही जबाबदारी नाकारली. आता मुख्य गोष्ट लक्षात घ्या. मग त्यानंतर काय झालं बाबा, भारत डेंजर आहे. मग शरीफ, जिसका नाम सिर्फ शरीफ है लेकिन साला ये कुत्ता शरीफ नहीं है. मग हा जो शरीफ होता यानं काय केलं, उलट सुलट स्टेटमेंट देऊन आम्ही पाहू पाहणार आहोत. हा हे गोष्ट लक्षात घ्या, जे लोक पाहूत करतो करूत ना हे जिंदगीत काहीच करू शकत नसते. आपल्या इकडं काय होतं, तास पिटीचा पण पेपर गणिताचा, आपला नादच करायचा नाही, बोलले एक करून दाखवलं एक. हा हा मग मुख्य गोष्ट काय आहे तर पहा, काल भारतानं पहा काल भारतानं साधासुद्धा कामच केलं नाही. तुम्ही दहशतवाद्याच्या समर्थनार्थ लढ्याचं प्रत्युत्तर देत असाल तर मग आमच्या भारतानं काय केलं, लाहोर. आता या लाहोरमध्ये तुमचं होतं P P L Pakistan Premier League, आता क्रिकेट आमचं पाहून कॉपी करणारे भिकारचोट तुम्ही. आमच्या राज्यघटनेतले शंभर सदस्य तुमच्याकडे गेले, ते बॅरिस्टर जिना दलिंदर, तुमचा पहिला पंतप्रधान लियाकत अली खान, एवढं मिळून कसा तरी देश तयार झाला. तेव्हा आम्ही तुम्हाला कर्ज दिलं, आमचे बापू म्हणले पुन्हा पंचावन्न कोटी तुम्हाला द्या, म्हणून तर जरासे तुम्ही आमच्या उरावर चढले. पण झालं काय बाबा की P P L Pakistan Premier League एकदाच फक्त एकोणीसशे ब्याण्णवला चुकीनं तुमच्या हातात वर्ल्ड कप आलेला आहे, चुकीनं. त्याच्यानंतर आमचा नाद करू नका, एकोणीसशे त्र्याऐंशी वर्ल्ड कप आमचा, दोन हजार अकरा वर्ल्ड कप आमचा, कळलं का? भारत टी ट्वेंटी तिथं तर इशे येत नाही. मग मुख्य गोष्ट काय बाबा, इथं तुमचं स्टेडियम होतं, मला सांगा उडवलं का नाही? आता क्रिकेट कुठं खेळता? मोहल्ल्यामध्ये, गल्लीमध्ये, है ना? बेश्रमीच्या काड्या घेऊन एकमेकाला एक जण पाच बॉल फेकणार आणि एक जण हाणणार, याच्यात तुमचे दिवस जाणार का नाही? आली का नाही वेळ वाईट? खायचे वांदे, प्यायचे वांदे, खेळायचे बी वांदे, है ना? मुख्य गोष्ट आहे का नाही? आणि तुम्ही शिकले काय? फक्त दगडं बरोबर मारणे. आणि तुमचा नाद लागला जम्मू काश्मीरच्या काही लोकांना दगडं परफेक्ट मारण्याचा. पण ते कलम तीनशे सत्तर कलम पस्तीसशे पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीसपासून तिथल्या बी कळालं, मुकाट्या राहावं लागल, नाहीतर आपले आपल्याला मारल्यावर महागात पडेल. मग रत्नागिरीमध्ये काल एक जणांना पाकिस्तान जिंदाबादचा नारा दिला, बेमोत मार खाल्ला का नाही रस्त्यात, तुडू तुडू हल्लं का नाही लोकांनी? सध्या आम्ही मराठा कुणबी करू, मराठा ओबीसी करू, एस सी एस टी करू, है ना, आम्ही आमच्यात भांडू, हिंदू मुस्लिम करू, पण जेव्हा देश की बात आती है तब हम सब एक हो जाते हैं. हे उदाहरण तुम्ही काल परवापासून भारतातल्या प्रत्येक मोबाईलच्या स्टेटसला चेक करा, फक्त पाकिस्तानवाल्याला शिवा देण्याचं स्टेटस आहे. पाकिस्तानचा धुवाधार कसा झाला त्याच्यावर स्टेटस आहे, पाकिस्तानची बर्बादी कशी झाली त्यावर स्टेटस आहे. कारण आम्ही आमच्यात भांडू, पण जेव्हा देश येतोय का तेव्हा आमच्या इथं देशभक्ती जागृत होण्याचं पहिलं कारणच भारत देशातले लोक आहेत. तिथं आम्ही आमची जात पाहत नाही, धर्म पाहत नाही, फक्त आम्ही पाहतो तिरंगा. आम्ही आमचा धर्म पाहतो, only I am an Indians, याच्या बाहेर आम्ही काही पाहत नाही. ते उदाहरण या दोन दिवसात दिसून दिलं. पहा तुम्ही या पाच दिवसात कुठल्याही भारतीय नागरिकांच्या त्या मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, है ना, धनगर आरक्षणाचा मुद्दा असेल, ओबीसीचा मुद्दा असेल, कुठलाच मुद्दा सध्या तुमच्या लक्षात आला नसेल. सध्या मुद्दा एकच लक्षात आलाय, पाकिस्तानचं करायचंय काय, है ना. मग किती वेळा तणनाशक मारायचं बाबा? मीरा एकाहत्तर मारलं तरी जरासा पाऊस पडला, हे उगवायले. मग भारतीय लोकांचं म्हणणं आलं की सरकार आम्ही तुमच्या सोबत आहोत, विरोधी पार्टीचं म्हणणं आलं आम्ही तुमच्या सोबत आहोत, एकदा काय करा ट्रॅक्टरनं नांगरटी करा, खालची जमीन वरती आणा आणि मग मीरा एकाहत्तर मारा. ती मोहीम होती रात्रीची, कळलं? मग त्या रात्रीच्या मोहीममध्ये हा गुंजरालवाला झालं, रावळपिंडी आबा बुगाच, जय हिंद जय भारत. इथं स्टेडियम उडालं, इथं जिना मार्केट होतं है ना, जिलाबी बिलाबी लाडू पेढे बिडे भेटायचे का, ते बी उडाले है ना. भुसकून बॉम्ब पडला, पेढे उडाले, तेवढ्यात पण खायला येईन कमी नाही, कारण हे भेटलंच नाही कधी, त्याच्यात हे बेजार झाले. हा चकवाललं झालं, त्यानंतर बहालपूर, त्यानंतर कराची, इथलं तर स्टेडियम बी उडालं, सर्वात मेन शहर आहे त्यांचं कराची, इथलाही कार्यक्रम झाला. मियावाली, त्याच्यानंतर चोर, पहा नाव काय ह्याच्या शहरातलं, चोर, हायतही चोरासारखे दलिंदर दिसायला बी धडण गोडाचे चोर. आणि अटक, हा त्याच्यात आपण यायचा लष्कर प्रमुख पण एक अटक केलता म्हणा, याचं एक प-, पकडलं होतं, हो त्यालाही पकडलं होतं, बरोबर आहे. हो, आता याच्याकडे एक ॲक्सिस विमान होतं, हां तेच पाडलं आपण, यायचं मेले फुकट, ॲक्सिस विमानच पडलं आणि त्याचा चालक बी पकडला म्हणा. हां, आता हे मीडियानं सांगितलंय, मी काय तिथे कॅमेरा घेऊन नव्हतो, फक्त आपल्या मीडियाला हे बरोबर माहिती सांगा, कारण आपल्या इथं काय माहिती आहे का, अं, सरकार आणि सरकारच्या विरोधात बोलणारे, फेसबुकवर नॉलेज झाडणारे लय जण आहेत. म्हणजे आमच्यासारखं खरं बोलो काही बोलो, आम्हाला काय कुठल्या पक्षाच्या सतरंजा उचलणारे कट्टर निष्ठावान आम्ही कार्यकर्ते नाहीत. खरं बोलणं आमचं काम आहे, आमच्याकडे काय कुठूनही देईना. देशाबद्दल बोलायला तर आपण पाकिस्तानला घोडे लावायलो, तुम्ही लावा, आणि तुमचे नसतील तर मुकाट्या नसबंदी करून शांत बसा. आगाव डायलॉग हण नाही तुम्ही, तुमचं काम काय? इथं देशभक्तीचा कार्यक्रम चालू आहे. पाकिस्तानला बोलायला पण हा काही म्हणजे आपल्यात आपल्यात कळू द्या ना, काही त्यांचे समर्थक इथं असतील, काही पार्टीमध्ये समर्थक असतील, तर तुमचं काम आहे. सरकार कोणते असो, तुम्ही असो काही असो, तुम्ही तुमच्या देशातल्या लोकांना है ना जाती धर्मात बाटत असाल, पण सध्या वेळ काय आहे की आपण भारतीय म्हणून एकत्र येण्याची ती गोष्ट सांगायलो. म्हणजे यांचाही कार्यक्रम झाला, पाकिस्तानचे काही नेते दुसऱ्या देशात पळून गेले, आज संसदेमध्ये यायचा खासदार रडू लागला, म्हणून आपण दोन दरवाजे सोडलेत, कारण एवढं पाणी आपण बी सांडून कुठं साठवून कुठं ठेवणार. एरी आपल्या इथं पाणी जास्त आहे म्हणून तर संध्याकाळी बार फुलेत, हे का नाही? मुख्य कारण आपल्या ना आपला नाद करायची गरज है कोणाला? कल इनका तो कार्यक्रम बुरा है, घर में नहीं ज्वारी आमा पुरिया पकारी, पूरे दिन खराब है इनके, फिर भी आपण के नादी लग रे. हा, मग मुख्य गोष्ट एवढ्या ठिकाणी अटॅक केला. आता यायचं पी पी एल बंद झालं, या खेळाडूंना सांगण्यात आलं, पण याचा परिणाम आपल्या देशावर पण झाला, कारण आपल्या देशामध्ये पहा लक्षात घ्या, आपण काय केलं तर पंजाब, त्याच्यानंतर राजस्थान, कळलं, गुजरात, राजस्थान इथले जवळपास लक्षात घ्या चोवीस विमानतळं आपण पंधरा मे पर्यंत बंद ठेवलेत. काही हरकत नाही, श्रीमंत लोकच फिरले असते, जरासं घरी राहा, बायकोला मदत करा, है ना, बायकोला स्वयंपाक बिपाक करू लागा, कुठंच फिरू नका, है ना, भुसकून कोणी कोण कोणीकडे गोळी आली तर पुन्हा मेल्यावर वांदे होतील, म्हणून पंधरा मे पर्यंत सध्या आपले विमानतळं चोवीस जवळपास बंद असतील. त्यानंतर पंजाबमध्ये, गुजरातमध्ये या राज्यामध्ये लक्षात घ्या आपण काय केलंय, म्हणजे महत्त्वाची गोष्ट सर्व बाजारपेठा बंद केल्यात, काही हरकत नाही, कारण सरकार जेव्हा की सामान्य नागरिक मरू नये याची काळजी घेत असेल तर त्या सरकारसोबत राहणं सामान्य जनतेचं काम बनतंय, ती पण गोष्ट आहे. त्याच्यानंतर पहा या एवढ्या गोष्टी झाल्याच्या नंतर पंधरा ठिकाणी भारतीय लष्करांच्या तळांना पाकिस्ताननं टार्गेट करण्याचा प्रयत्न केला होता. हे भारताचे एवढे स्थळ होते, इथं तर पाहिलं असेल आपण की आपले दोन जवान शहीद झालेले आहेत. हा पहा श्रीनगरमध्ये, अवंतीपुरा, जम्मू काश्मीर, पठाणकोट, अमृतसर है ना, कपूरथला, जालंधर, भुज, उत्तरलाई, पलोदी, नाल, चंदीगड, भटिंडा, अदमानपूर आणि लुधियाना या पंधरा ठिकाणी पहा या पाकड्यांनी आपल्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पण हा हल्ला मनोहर पर्रिकर यांनी प्रलंबित असणारी जी गोष्ट होती ती गोष्ट घेण्यासाठी विचार केला विचार केला पण शेवटी तो मार्ग मार्गी लावला. मनोहर पर्रीकर हे आज आपल्यात नाहीत, त्यांच्या आत्म्याला देखील शांती लाभो. अतिशय चांगलं काम करणारे एक गोवा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. तर त्यांच्या कालावधीत आपण घेतलं होतं हे पाकिस्ताननं जे पंधरा ठिकाणी आपले हल्ले केले का, याचे इकडून तिकडून जे विमानं उडू लागले, रात्री जे भासभूस आवाज येऊ लागले, तर ते उडण्याचं काम ज्या आपल्या पान कशानं केलंय तर पाकिस्तानच्या हाणून पाडण्याची भारताची जे यस काय आहे फोर हंड्रेड सिस्टीम यानं केलंय. मग एस फोर हंड्रेड सिस्टीम याचं वैशिष्ट्य लक्षात घ्या. <clears throat> प्रति मीटर सेकंद तिचा वेग आहे चार हजार आठशे, तिचं टार्गेट आहे सहाशे किलोमीटर. आपल्या शहराच्या वरती काही दिसलं भुस धडाम धुडूम बुम, रात्री दिसू लागला आपण. मग याच्यामध्ये पाकिस्तानचं जे इलेवन जे चायनीजकडून याने घेतलं होतं, आता इथून पुढं भारतीय लोकांना विनंती आहे चायनीज पण खाऊ नका, एक नाही चायनीज नाव देऊ नका. आपल्या भारतातल्या दलिंदर लोकांना पुन्हा विनंती आहे, आपल्या हॉटेलला काही जण नाव द्यायलेत है ना, काय तिकडले नाव बीजिंग, शांघाय, तिकडले नावं देऊ नका. आपल्या इथं लय मोठे नाव आहे, सर्वात नाव असणारा देश आपला आहे, ते नावं द्या. हां, त्याच्यानंतर एफ सिक्स्टी यायचा कार्यक्रम झाला का नाही. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की बाबा यायचं विमान कोणतं, ॲक्सिस. एवढे विमानं पाडण्याचं काम आपल्या कोणा केलं, एस फोर हंड्रेड सिस्टीमनं. पहा पाच ते दहा मिनटं डिप्लॉयमेंट टाईम असतो तिचा, तेवढा वेळ दन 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 कार्यक्रम चालूच राहतो. काल पाहिलं असेल जुई जुई जुई. हां, फक्त मीडिया विनंती आहे के जी एफ इकडं घुसू नका. हां, चाळीस ते किलोमीटर चारशे ऑपरेशन रेंज आहे त्याची. आणि म्हणून या सिस्टीममुळं काल आपल्या भारतातल्या पंधरा ठिकाणावर झालेल्या हल्ल्याला भारतीय जनतेला वाचवण्याचं काम या सिस्टीमनं केलं. आणि ही सिस्टीम घेण्यासाठी सर्वाधिक जास्त महत्त्वाचा मोलाचा वाटा कोणाचा असेल तर ते आहेत मनोहर पर्रीकर यांचा. यस, आता मुख्य गोष्ट लक्षात घ्या, पाकिस्तान सुपर लीग एकोणीसशे ब्याण्णवला अनावधानानं जिंकलेले तुम्ही, तुमच्या इथं क्रिकेट खेळतात मन, आम्हाला काय माहीत, आमच्यासोबत आल्यावर आमच्या सैनिक आमच्या खेळाडू सांगितलं असतं तू काही कर, बाकी जगातल्या कोणत्याही देशासोबत हार, मात्र या भिकार चोटासोबत हारायचं नाही, है ना. क्रिकेट आमच्या इथं लोक रोजान जाणार नाही, कामं करणार नाहीत, एक तात्पर्य जेवण पण करणार आहे, पण तुमचा आणि आमचा मॅच असल्यावर आम्ही पहिल्यापासून, कारण तुम्ही भिकार चोट आहेत, तुम्ही आमच्या रेंजमध्ये बसत नाहीत. मोठ्या माणसांनी शिवी दिली विचार करू, तुमच्यासारख्या गदळ तोंड्याने आम्हाला शिवी दिल्यावर विचार करावा लागेल का, म्हणून आम्ही क्रिकेटमध्ये नाही प्रत्येकच गोष्टी विचार करतो की बाबा यानं शेळी होऊन उठाचा मुका घेऊन आहे. म्हणून हे इंडियन काय तुमचं पाकिस्तान सुपर लीग आहे का, ही तुमची बंद करण्यात आली, कारण आता तुमचं विमानतळच उडवलंय. मला प्रश्न आहे, तुम्ही क्रिकेट खेळणार कुठं बाबा, किती कुटाणा झाला तुमचा, है का नाही. मग तुम्ही एक काम करा, आमच्या परभणीत आल्यावर नूतन ग्राउंड आहे, तिथं तुळशी क्रिकेट टीम असती एक, त्याच्यासोबत तरी मॅच लावा, त्याच्यासोबत तुम्ही हरणार आहे. आता तुमचे खायाचे वांदे, प्यायचे वांदे, है ना, कपड्याचे वांदे, त्याच्यानंतर वायू गॅस गळती झाल्यामुळं इथून पुढं ते बी वांदे, गॅस बी नाही. त्याच्यानंतर इथं आम्ही सीमा ब्लॉकेज केली, काय केली, नेव्ही ब्लॉकेज केली, तर तुमच्या इथं ऑइल भेटणार नाही, तुमचा पंतप्रधान पैदल फिरण्याची वेळ येणार. एवढ्या गोष्टीं कोंडी झाली तुमची, तर पैदल पैदल येऊन तुम्हाला कुठं खेळायला बी भेटत नसेल तर स्टंप आमचाच, बॅट बी आमचीच, बॉल बी आमचाच, तुम्ही नूतन ग्राउंडला खेळू शकता. आमच्या त्या तुलसी क्रिकेट टीम पाहिली मी कधी कधी इथं येते खेळायला, त्याच्यासोबत खेळा. हा, वाटलं तर तुम्हाला कपडे गिपडे आपल्या क्लासमध्ये जे पोरं असतात पोलीस भरतीचे त्याच्या किट देऊन टाकेल. यस, हा चला मुख्य गोष्ट पहा. आपले आता हे आपले मॅच रद्द झाले, स्थगित करण्यात आले, आपल्या शाळा, आपले मंदिरं आहे ना, पर्यटन स्थळं काय करण्यात आले <clears throat> तर बंद करण्यात आले. कळलं का? त्यावर देखरेख करण्यात आली. मुंबईच्या पोलिसांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या. ह्या अतिशय वेगवेगळ्या गोष्टी झाल्या. आपण जे ऑपरेशन राबवलं त्या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन सिंदूर, आणि कालची जी घटना घडली त्याला नाव दिलं operation Sindoor two point zero. या अगोदर एकोणीसशे एकाहत्तरला आम्ही तुमच्या घरात घुसून तुम्हाला मारलं होतं, त्या ऑपरेशनचं नाव होतं मेघदूत. आणि त्यावेळेस देखील आम्ही काय केलं होतं, <clears throat> काय केलं होतं, ब्लॉक मॉक ड्रिल केली होती की नाही? तीच मॉक ड्रिल करण्याचं काम आम्ही फक्त सांगितलं. आमच्या इकडं सध्या अनेक शहरांमध्ये त्या गोष्टी केलेल्या आहेत. बलुचिस्तान आणि तुमचं पटत नाही आहे, मग विनंती आहे तुमचं तुम्हीच पहा, आमच्या नादी लागू नका. तुमचे प्रश्न अतिशय बेकार आहेत. तुमच्या इथं शिक्षण नाही, तुमच्या इथं खाण्यापिण्याचा प्रश्न आहे, तुमच्या इथं नऊ मजलीच्या वरती इमारत नाही, कारण एवढे तुमच्या इथं विकास झाला नाही. आमच्या इथं साधारण शहरात ईशीस मजली इमारती आहेत, तुमच्या इथं नऊ मजल्याच्या वरती इमारत पण नाही. हां, तुमच्या इकडं जिलाबी सोडून पेढे सोडून दुसरं काही खायला भेटत नाही. आमच्या इथून तुमच्या इथं गोष्टी जातात. अटारा बॉर्डर देखील आम्ही आता सील केलेली आहे, पण तुमचे दिवस वाईट येणार आहेत. हां, हे क्रिकेटरवाले तुमचे मॅच बंद झाले, चांगलं झालं. एरी पण तुम्ही फक्त ट्विटर करून दुसरं काही धतुरा करत नाहीत. देश वाईट परिस्थितीत असेल, शेतकरी आत्महत्या करत असेल तर एवढे झक मारून तुम्ही पैसे कमवलेत ना, जरासं त्याला द्या, म्हणजे तुमचे तरी फोटो आम्ही कुठंतरी स्टेटस बिटसला ठेवू, नाही तर अशी तुमची पण गरज नाही. मला तर वाटतंय जे मोकार आहेत नुसते या देशात पैसे कमवतात, या सर्व दलिंदर राहील कधी कधी बंदुकी घेऊन पाकिस्तानसोबत लढायला पाठवायला पाहिजे. जे केवळ फेसबुकवर आहे ना, केवळ इंस्टाग्रामवर नुसते डायलॉगबाजी करतात का यायच्या हातात, किंवा पबजी खेळतात यायच्या हातात, द्या एकदा ए के फोर्टी सेवन, त्याला कळू द्या पुढची गोळी कानाला लागून गेल्यावर कसं होते. हां, नादवे मणिबंधम बहिर्मुखुम तेजा, कोणता पिक्चर? बाहुबली. हां, तसा कार्यक्रम होतं की नाही पाय बांधा असा जवळून जाते कानाला, डुलाल हालते डुलुडून. हां, ते लक्षात घ्यायचं. हां, तर असो मुख्य गोष्ट लक्षात घ्या. हे करत असताना मात्र एक वाईट गोष्ट वाटली, युद्ध कोणाला परवडणार नाही. आज युद्धाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. पण का असते माहिती आहे का, धसपट लयच बेदार करायला तर एकदा मीरा एकाहत्तर मारावं लागते, मीरा एकाहत्तरनं बी जमत नसेल तर एकदा ट्रॅक्टर नांगरटी करून जमीन पलटी करून घ्यावं लागते, तेव्हा साले हे मरतात. मुख्य गोष्ट काय माहिती आहे का, एवढं लढत असताना आपल्या भारतीय वीर जवानांना वीरमरण आलंय, त्याबद्दल त्यांच्या आत्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यामध्ये लक्षात घ्या, लॉकवर पाकिस्तानने केलेल्या गोळीबारात भारताच्या दोन वीर सुपुत्रांना वीर मरण आलं. त्यामध्ये लॉस नायक सूरज सिंह यादव आणि दिनेश शर्मा हे दोन आपले शहीद झालेत. पण लक्षात घ्या, मी तुम्हाला आवर आवर्जून सांगितलं की बाबा आम्ही जाती धर्म पंथ याच्यात भांडू, पण जेव्हा आमच्या देशावर कोणी कानाडोळा टाकण्याचा प्रयत्न केला तेव्हा आम्ही कुठलीही गोष्ट ॲडजस्ट करत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे भारत पाकिस्तानमध्ये जे हवाई हल्ले झाले त्याचं आहे. दोन दिवसापूर्वी लग्न होते, लग्न होताना वरतून फक्त एक ऑर्डर येते की बाबा भारत पाकिस्तानचं युद्ध होण्याची शक्यता आहे, तुम्ही जवान आहात, चला लवकर या. हळदही पोराची अंगाची निघत नाही तोपर्यंत पोरगं लग्न झालंय आणि जळगावचं आमच्या महाराष्ट्र भूमीत असणारं, छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात असणारं हे पोरगं लक्षात घ्या, ज्याचं नाव म्हणजे आठ मेला ल-, जवान ड्युटीसाठी सीमेवर जातो, तीन पाच मेला त्याचं लग्न होतंय, म्हणजे तीन दिवसात त्याच्या अंगाची हळद न <clears throat> निघलेली असताना हे पोरगं जळगावचं ड्युटीला जातंय. ही आमच्या देशातली देशाबद्दल असणारी आत्मीयता आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे. वीर जवानांना जे देशाबद्दल एवढा मोठा त्याग, इथं आज आपण आपलीच गाडी आपलीच माडी आपलीच साडी है ना, आणि आपल्याच बायकोची म्हणजे आपलीच माडी आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी, याच्या बाहेर आपले स्वप्न नाहीत. आपलं घर कसे होईल, आपला बंगला कसा होईल, माझ्याकडे पैसे कसे येतील हे पाहण्यापेक्षा एक देश आहे, त्या देशाच्या भूमीला भारत माता म्हणायचे, तिच्यासाठी लढायचे, हे फक्त या देशातला जवान करू शकतो. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे उदाहरण म्हणजे हे जळगावचा वीर जवान आहे, त्याच्या कार्याला आणि शौर्याला देखील सलाम. त्यानंतर आमचा नांदेड जिल्हा, या नांदेड जिल्ह्यामध्ये पहा लक्षात घ्या, सचिन यादव वंजे तीन का आठ महिन्याची ही लेक आहे आणि आठ महिन्याची चिमुरडी कन्या असताना काल युद्धामध्ये आमच्या भावाला वीर मरण आलं. आत्म्यास विनम्र अभिवादन. आपले लोक गोरगरिबाचे सैन्य दलात जातात, देश वाचवतात, ते मरतात, कळलं का, त्यांना वीर मरण येते. पण विनंती आहे की गावातला कुठलाही कार्यक्रम असेल ना तर इथून पुढं त्याच्या पत्नीला तो सन्मान द्या. गावात ध्वजारोहण आहे, त्याच्या पत्नीच्या हातानं ते ध्वजारोहण करा. तिला वाटलं पाहिजे की माझा नवरा कुठल्या तरी चांगल्या कामासाठी गेला है ना, तिला ती आठवण येऊ नये. तिला भेटलेल्या सन्मानामुळं वारंवार तिच्या हृदयामध्ये तिच्या नवऱ्याबद्दलचं प्रेम, आत्मीयता आणि स्वाभिमान जागृत राहावा यासाठी ज्या स्त्रीचा नवरा मरण पावला, जो सैन्य दलात होता, त्या स्त्रीचा पण सन्मान करा, त्या लेकरांचा पण सन्मान करा. जो रिटायर्ड जवान आहे त्याची पण गावात सन्मान करा, कारण तुम्ही तुमच्या घरासाठी लढताय, तुम्ही तुमच्या सुख पाण्यासाठी लढताय, तुम्ही तुमच्या घरातल्या लेकरांच्या सुख सुविधांसाठी लढतात. तो जो लढत आहे, तुम्ही या ज्या गोष्टीसाठी लढायला ती सुरक्षित राहण्यासाठी, म्हणून त्या जवानांचा सन्मान झाला पाहिजे. जे आपले वीर जवान या ठिकाणी शहीद झालेत त्या शहीद वीर जवानांना भावपूर्ण आदरांजली, त्या जवानांचा सन्मान व्हावा एवढीच अपेक्षा तुमच्याकडून करतो. आणि काल बढियापैकी पाकिस्तानला जे काही घोडे लावलेत, येणाऱ्या काळात पुन्हाही पाकिस्तान आगळा वेगळा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करेल, तर नक्कीच आमच्याकडे इतर प्रकारचे देखील प्राणी आहेत, ते रिकामे आहेत, तेही लावण्यात आम्ही तुम्हाला मागे पुढे पाहणार नाहीत. म्हणून विनंती एकच आहे, कोणाचा तरी सल्ला घ्या. तुम्हाला अमेरिकन पण सल्ला दिलाय की नीट राहा नाही तर मरसाल.
ज्या चीनच्या जीवावर तुम्ही उडू लागले, जे इलेवन नावाचं विमान होतं तेही तुमचं बुगा करण्यात आले. चीनच्या वस्तूवर आमच्या इकडं डुप्लिकेट म्हणलं की चीन म्हणतात, कळलं का? आमच्या इथं लोक जास्त साखर पण खात नाही, कारण त्या साखरला लोक चिनी म्हणतात आणि चिनी पण तुमच्यासारखाच भिकारचोट आमचा दुश्मन आहे, म्हणून त्यांच्या जीवावर उडू नका. लग्न लोकांच्या भरोशावर करता येत नसते. आज तुम्हाला कळून चुकले बढियापैकी शरण कळून चुकले बढियापैकी शरणागती. एक बाप या नात्यानं आम्ही तुम्हाला माफ करू आणि गुन्ह्या गोविंदान तुम्ही राहा. लिव्ह अँड let live, तुम्ही पण जागा, आम्हाला पण जगू द्या. लयच इच्छा तुमची खुमी असेल तर मी सांगितलं साडेसहा लाख फक्त तुमचं शेण आहे, तेवढे आमच्या इथं तलाठी भरतील फॉर्म आले होते. नाद कोणाचाही करा, आमचा नको. भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद, जय भारत, जय संविधान.